दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन दादा शिवाजी पाटील साहेब, संस्थापक, स्वराज्य प्रतिष्ठान, माजी सरपंच, ग्रामपंचायत कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. कोल्हापूर येथील छत्रपती संभाजी महाराज विभागीय क्रीडा संकुलाला आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सुविधांनी सुसज्ज करण्यासाठी राज्य शासन आवश्यक निधी उपलब्ध करून देईल, अशी ग्वाही पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. रविवारी दुपारी त्यांनी या क्रीडा संकुलाला भेट देऊन सुरू असलेल्या कामांचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी क्रीडा संकुलाच्या विकासासाठी नामवंत सल्लागारांची नेमणूक करून प्रस्तावित आराखडा तयार करून तो शासनाला सादर करण्याचे निर्देश दिले. पालकमंत्री आबिटकर यांनी यावेळी बोलताना सांगितले की क्रीडा संकुलातील सर्व कामे दर्जेदार आणि वेळेत पूर्ण होणे आवश्यक आहे. सध्या उपलब्ध असलेल्या क्रीडा सुविधांचा खेळाडूंना जास्तीत जास्त लाभ कसा मिळेल यासाठी योग्य नियोजन आणि कार्यपद्धती तयार करा, असे त्यांनी अधिकाऱ्यांना सांगितले. कोल्हापूर विभागातील खेळाडूंना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये सहभागी होण्यासाठी दर्जेदार मार्गदर्शन आणि प्रोत्साहन देण्यावर त्यांनी भर दिला. पालकमंत्र्यांनी क्रीडा संकुलात basketball, volleyball, athletics, rifle shooting, indoor games आणि जिम यासारख्या सुविधा कोल्हापूरकरांना उपलब्ध करून देण्यासाठी सविस्तर नियोजन करण्याचे निर्देश दिले. या सुविधा आंतरराष्ट्रीय दर्जाच्या असाव्यात यासाठी क्रीडा क्षेत्रातील तज्ज्ञ सल्लागारांची नेमणूक करून सर्वसमावेशक आराखडा तयार करा आणि तो शासनाला सादर करा, असे ते म्हणाले. यामुळे कोल्हापुरातील खेळाडूंना जागतिक स्तरावर स्पर्धा करण्यासाठी आवश्यक पायाभूत सुविधा मिळतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आबिटकर यांनी क्रीडा संकुलात सुरू असलेल्या कामाच्या प्रगतीचा आढावा घेताना त्यात कोणतीही तडजोड न करता उच्च दर्जा राखण्याचे निर्देश दिले. वेळेत काम पूर्ण करणे ही आपली जबाबदारी आहे, यामुळे खेळाडूंना लवकरात लवकर या सुविधांचा लाभ घेता येईल, असे त्यांनी नमूद केले. तसेच क्रीडा संकुलाचा वापर वाढवण्यासाठी आणि खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी ठोस उपाययोजना राबवण्यावर त्यांनी भर दिला. या भेटीवेळी आमदार अमल महाडिक, जिल्हाधिकारी अमोल येडगे, क्रीडा विभागाचे उपसंचालक माणिक पाटील, जिल्हा क्रीडा अधिकारी विद्या शिरस यांच्यासह अन्य वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. त्यांनी पालकमंत्र्यांसोबत क्रीडा संकुलातील सुविधांची पाहणी केली आणि विकास कामांबाबत चर्चा केली. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.